नमस्कार, मी प्रशांत डवले, संगणक परिचालक संघटना जिल्हा अध्यक्ष चंद्रपूर. गेल्या बारा वर्षापासून संगणक परिचालक म्हणून महाराष्ट्रामध्ये सत्तावीस हजार संगणक परिचालक कार्यरत आहेत आणि आपल्या न्याय हक्कासाठी वारंवार प्रत्येक वर्षी प्रत्येक अधिवेशनावर आंदोलन, उपोषण, मोर्चे करून आपली मागणी पूर्ण करण्यासाठी बऱ्याचदा आमच्या संघटनेने प्रयत्न केला, परंतु प्रयत्न करून करूनसुद्धा या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. नागपूरमध्ये तेरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबरपर्यंत आमचं आंदोलन आम्ही सुरू केलं. आंदोलन सुरू केल्यानंतर आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन असेल, मुंडन आंदोलन असेल, शवयात्रा आंदोलन असेल किंवा अशा बऱ्याच प्रकारातून शासनाचे लक्ष आमच्याकडे वेधावं या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी आपली आंदोलनाची भूमिका पूर्ण कडाक्याच्या थंडीमध्ये आठ दिवस झोपून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि तरीसुद्धा शासनाने आमचा कोणत्याही पद्धतीने ठोस निर्णय घेतला नाही व आम्हाला चर्चेसाठी विधानभवन नागपूर इथं बोलवलं नाही. या कारणाने आमचा संगणक चालक कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील ग्रामपंचायत संगणक चालक प्रसाद टिपुगडे यांनी या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे व उदासीनतेमुळे कंटाळून परिवाराचा उदरनिर्वाह करावा कसा या गोष्टीच्या चिंतेमध्ये त्यांनी आपली आत्महत्या केली असं आम्हाला कळलेलं आहे. आत्महत्या करण्याची वेळ का आली आमच्या संगणक चालकावर, तर एका तटपुंजी मानधन सहा हजार नऊशे तीस रुपये आम्हाला दिले जातात महिन्याला आणि सहा हजार नऊशे तीस रुपयामध्ये या महागाईच्या जमान्यामध्ये, महागाईच्या काळामध्ये आम्ही जगावं कसं असा प्रश्न आज आमच्यासमोर पडलेला आहे. आणि हे सहा हजार नऊशे तीस रुपये हे दर महिन्याला वेळेवर मिळत नसून कधी सहा महिने, कधी चार महिने, कधी तीन महिने असा त्याला वेळ लागतो आणि असं थकीत मानधन आमचं ठेवलं जातं. मग आम्ही जीवन जगायचं कसं, आमच्या कुटुंबाचं पालनपोषण करायचं कसं, असा प्रश्न आज प्रत्येक संगणक चालकांना पडलेला आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला वारंवार विनंती करतो आहोत या महाराष्ट्र शासनाला की आमची जी मागणी आहे आमची जी मागणी आहे आमची जी समस्या आहे ते लवकरात लवकर दूर करावी आणि आमची मागणी आम्हाला देऊन आमचं आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही शासनाला विनंती करत आहोत. आम्ही बऱ्याच मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, विरोधी पक्ष या सर्वांना आमच्या मागणीची जाणीव आहे आणि तरीसुद्धा शासनाकडून आमच्या प्रश्नाकडे डोळेझाक करून आमच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. जर भविष्यामध्ये अशाच प्रकारे आमच्या संगणक चालकांनी आपलं जीवन संपवलं तर या शासनावर या शासनावर मानववधाचा गुन्हा का लादण्यात येऊ नये असा देखील प्रश्न आज आमचा आपल्यासमोर मांडण्यात येत आहे. आणि म्हणून माझी शासनाला आमच्या संघटनेकडून नम्र विनंती आहे की जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आमच्या मार आमचा प्रश्न मार्गी लावून आम्हाला न्याय द्यावा. अन्यथा भविष्यामध्ये आमच्या आमच्याकडून जर असं कोणतंही अनधिकृत चित्र दिसून आल्यास किंवा अनधिकृत प्रकार झाल्यास याचा सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन व महाराष्ट्र शासन राहील असं मी आज सांगू इच्छितो. आणि ज्या संगणक चालकाने या चुकीच्या धोरणाला कंटाळून व आम्हाला आमची मागणी पूर्ण न झाल्याने आंदोलन संपल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली, त्या संगणक चालकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी व त्याच्या कुटुंबातील व्यक्तीला संगणक चालक म्हणून सामावून घ्यावं आणि त्यांच्या कुटुंबाला एक भरीव प्रमाणामध्ये भविष्यातील जीवन जगण्यासाठी एक आर्थिक मदत द्यावी अशी मी माझ्या संघटनेकडून विनंती करतो. अन्यथा आम्ही विधानभवन मुंबई या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी अटळ आंदोलन करून मरू किंवा जगू असा प्रश्न समोर ठेवून आमचं आंदोलन आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही असे मी शासनाला माझ्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
हं, घ्या. करा.
जमलं का?